जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल वंगा. विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्चल जलधि तरंगा. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गाहे तव जय गाथा. जनगण मङ्गलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय हे जय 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 हे.
अपना करेंगे, हर करम अपना करेंगे, ऐ वतन तेरे लिए दे दिया है जान भी देंगे, ऐ वतन तेरे लिए दे दिया है जान भी देंगे, ऐ वतन तेरे लिए.
प्रजासत्ताक दिनाच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आम्हाला इथं आमंत्रित केल्याबद्दल राजा अकॅडमीचे आभार. मित्र हो, कुठल्याही फोर्समध्ये वर्दी घालायची इच्छा प्रत्येक जवानामध्ये, प्रत्येक सोल्जरमध्ये अशी ठासून भरली पाहिजे सुरुवात. आणि त्यातले त्यात हा जोश भरण्यासाठी एक मराठा लाईट इन्फंट्रीचे तुमचे सर और ये अकेडमी का रिजल्ट और सर की जो भी मेहनत है, मैं तो बोल रहा हूँ बहुत सारे अकेडमी है, लेकिन ऐसे इंस्ट्रक्टर कहीं भी नहीं. खुद सर, मैं अभी देखता हूँ, स्टेटस देखता हूँ आपके, हर चीज़ मैं देखता हूँ. सर इतने दिल से आपके पीछे लगते हैं, दिल से लगते हैं कि खुद को ऐसा लगता है कि मैं बोलता हूँ आप में से कोई ढीला होगा, लेकिन सर अभी भी आउट ऑफ लेते होंगे आपके साथ. उनकी उम्र क्या है?
तो जैसा सर के अंदर जोश है वैसा खुद के अंदर जोश रखना.
आता तुम्हाला बघून मला माझ्या ट्रेनिंगचे दिवस आठवले. आम्ही बी असंच पळाव, शिवा खाव, मार खाव, लय हाणाव आम्हाला, मोठे मोठे दंडे जग असं सरळ झोपताच येऊ नये आम्हाला, असं पाठीवर असं उघडं झोपाव आम्ही. सहा सहा महिने असं झोपले आम्ही. तर असं काय मला थोडं लिहायचं शौक आहे आणि गाणे म्हणायचं एक नाद आहे जरा. तर मी ट्रेनिंग मध्ये काय केलं, उगाच लई थांबलाय दन दन एवढे मोठे टिपर, कधी बी उठलं की मार, झोपतानी मार, आणि कधी अं, गेलं फ्रेश व्हायला तेव्हा बी मार, बाहेर येऊन थांबलं तरी बी दरवाजापाशी दंडा घेऊन थांबावं, याला कधी येते की याला कधी मारू की. उगं डोसकं खराब होऊन गेला. आता उगं चालू काय की वाटलं मायला फौजमध्ये. पण अं, वर्दीचं लई नाद, बुट बिट बघाव, व्हिडिओ बघाव, लई नाद, मायला लई भारी वाटलं बघलं की. मग आता थोडं लिहायचं नाद आपल्याला, मग तुटकं मुटकं, मग बहिणीची आठवण यावं, आईची आठवण यावं, असं मग लिहिलं जरा, असं इमोशनल सॉन्ग आहे. तर मी तुमच्यासाठी एक गाणं म्हणतो. निगेटिव्ह विचार करायचा नाही, पॉझिटिव्ह करायचं. हा, थोडं मेहनत केलं की नाही फळ भेटते, पण ते फळ भेटायला लय मेहनत करावं लागते. आता ते मित्र लय चांगलं सांगून गेलं तुम्हाला एक नंबर, तर तसं करत जा तुम्ही. तुमचा आता मूड थोडं म्हणजे चांगलं झालंय वाटायलंय मला, तर तुमच्यासाठी मी आता एक गाणं म्हणतो आता.
Okay sir.
राखी रोती है हर पल मांग को सूना किया, राखी रोती है हर पल मांग को सूना किया, इस तिरंगे की खातिर खुद को बलिदान किया, राखी रोती है हर पल मांग को सूना किया, वादा किया था लौट के वापस आऊंगा, झोली तेरी खुशियों से भर जाऊंगा, वादा किया था लौट के वापस आऊंगा, झोली तेरी खुशियों से भर जाऊंगा, झूठा तेरा वादा निकला ओ सजना, रूठी मांग की बिंदिया टूटा है कंगना, अब तो तू आजा पिया रोता क्यों छोड़ गया, अब तो तू आजा पिया रोता क्यों छोड़ गया, इस तिरंगे की खातिर खुद को बलिदान किया, राखी रोती है हर पल मांग को सूना किया. आता बहीण काय म्हणते माहित आहे की आता रक्षाबंधन आली मग मधी, मग रक्षाबंधनला सोडणंच गेलो, मला सुट्टी देना गेले आणि बहिणीला यायचं जमना गेलं. मग आता बहिणीवर दोन लाईन लिहा म्हणलं, जाऊ दे आता.
मग लिहिलं तसं. पिछली राखी बहन ने हाथ पे बांधी थी, इस राखी बंधन को घर में उदासी थी. पिछली राखी बहन ने हाथ पे बांधी थी, इस राखी बंधन को घर में उदासी थी. माँ बेटे की फोटो लेके रोती है, बच्चों की भी किस्मत कितनी फूटी है. ना हमें गोद खिलाया, ना हमें प्यार किया, ना हमें गोद खिलाया, ना हमें प्यार किया. पास तस्वीर के जाके बच्चा करता है गिला.
आज तुमच्या आमच्या सर्वांचा स्वाभिमान, सर्वांचा अभिमान, या देशाचा तिरंगा. प्रजासत्ताक दिवस म्हणजे ज्या माणसाने आयुष्यभर पुस्तकासाठी संघर्ष केला त्याच माणसाचं नाव आणि फोटो देशातली कुठली शाळा अशी नाही आणि कुठलं पुस्तक असं नाही त्या पुस्तकामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरचं नाव नाही, त्यांचा धडा नाही. ज्या माणसाने आयुष्यभर शिकण्यासाठी ज्या शाळेच्या बाहेर उभं राहावं लागलं, त्या शाळेसाठी संघर्ष करावा लागला, अशी देशातली कुठलीही शाळा नाही ज्या शाळेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे फोटो नाही. त्यांचे वडील रामजी हे लष्करामध्ये महू या ठिकाणी कार्यरत होते आणि त्या ठिकाणी त्यांचा जन्म झाला आणि देशातला एक उगवता सूर्य जन्माला आला आणि त्याच महामानवानं आपल्याला शिकण्यासाठी, संघर्ष करण्यासाठी आणि संघटित होण्यासाठी आपल्याला धडा दिलाय. प्रत्येक व्यक्ती, प्रत्येक माणूस म्हणते की माझी परिस्थिती नव्हती, माझा प्रॉब्लेम होता म्हणून मी या यशापर्यंत पोहोचलो नाहीये. मित्रांनो, तुम्हाला सांगू इच्छितो की माणसाला परिस्थिती बनवत नाही आणि बिघडतो नाही, माणूसच परिस्थितीला बिघडतो आणि बनवतो. आयुष्यभर जगत असताना ज्या ज्या महामानवानी आपल्यासाठी, आपल्या देशासाठी आपल्या आयुष्याची राखरांगोळी केली, आपलं आयुष्य चंदनासारखं झिजवलं, त्या माणसाला डोक्यावर घेण्यापेक्षा त्या माणसांचे विचार डोक्यात घेतलं पाहिजे. डोक्यावर घेऊन उपयोग नाही मित्रांनो.
सर्वसामान्याच्या कुटुंबाला, गोरगरिबाच्या कुटुंबाला जन्माला घेऊन दैवत्वाला पोचवता येतो. ज्या ज्वलंत उदाहरण म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि छत्रपती शिवाजी महाराज या दोन्ही महामानवांचा जन्म याच महाराष्ट्राच्या मातीत झालाय. या तुमच्या आमचा अभिमान आहे या देशासाठी. शाहू फुले आंबेडकर व छत्रपती शिवराय यांच्या त्याग व तपस्याला पावन झाला हा महाराष्ट्र. आणि या इतिहासाचे मानकरी साक्षीदार आपण सर्व आहोत आणि हा इतिहास आपण कधी विसरता कामा नये. याच ठिकाणी या Raje Chatrapati academy सैन्य व पोलीस भरती पूर्व प्रशिक्षण केंद्रामध्ये याच निमित्ताने एवढं सांगू इच्छितो. आणि या ठिकाणी ज्या ज्या आमच्या सैनिक बांधवांनी आपल्या आयुष्याचा सर्वात महत्वाचा वेळ देशासाठी घालवला आणि देशासाठी घालवत आहे, त्या सर्व सैनिक बांधवांचा मी मनापासून धन्यवाद करतो, अभिनंदन व्यक्त करतो. असंच तुमचं आयुष्य देशासाठी लाभत राहावं, तुमच्या आयुष्यामध्ये सुख समाधान निरोगी लाभदायक ठरावं अशी Raje Chatrapati academy च्या वतीने मी परमेश्वरला मी प्रार्थना करतो. आणि या प्रजासत्ताक दिनानिमित्त सगळ्या सर्वांना या दिनानिमित्त मी शुभेच्छा देतोय.